नगरपालिकेच्या निवडणुका आल्या म्हणलं, लक्ष असू द्या.
होय रे, आत्ता आठवण आली होय तुला?
का ताई, काय झालं?
अहो काय झालं काय, निवडणुका आल्या की हात जोडायचे, मोठमोठी स्वप्न दाखवायची आणि नाही ऐकलं तर त्याच हाताने जोडायचं. अहो 40 वर्ष झाले हेच बघतोय आम्ही.
बरं मी काय म्हणतोय, झालं ते झालं, आता इथून पुढे घ्या सांभाळून, तुम्ही म्हणाल तसं करू की.
अरे कुठल्या तोंडाने लक्ष द्या म्हणतोस रे? अरे कित्येक वर्ष आम्ही मरण येताना बघतोय. अहो स्टँड पासनं मंदिरापर्यंत मुतारी नाही इथं. अहो बाथरूमला जायचं म्हटलं की दोघी तिघी जणी रिक्षा करून स्टँडवर जातोय आणि तोपर्यंत गुरं सगळी भाजी खाऊन जात आहेत. अहो रिक्षेला भाडं वेगळंच आणि इथलं नुकसान वेगळंच.
मग नगरपालिकेत तक्रार करायची ना.
अरे तक्रार केली तर पालिकेतली लोक म्हणतील इथं आम्हालाच मुतारी नाही, तुम्हाला कुठं देऊ? लय गोड बोलायला सुचतंय. इथं भाजी मंडईत एक सुविधा नाही आणि पावत्या पाडायला बरोबर येतं.
ऐका, जे झालं ते झालं, आता ह्या वर्षी ना ह्या 5 वर्षांमध्ये 100% काम करू आपण.
अहो 40 वर्षात 40 संध्या दिल्या तुम्हाला, तरी बी एक बी मुतारी बांधता नाही आली आणि 100%च्या बाता मारताय तुम्ही. मयाबाईचं दुखणं त्या प्रणिता ताईंनाच कळतं. भारत नानांसारखीच करारी बाई आहे ती, रस्त्यावर उतरून त्यांच्यासारखीच गोरगरिबांसाठी भांडते ती. आमचा कळवळा बी तिला आहे आणि आमचं मत बी तिलाच जाईल.
स्वच्छ आणि दहशतमुक्त पंढरपूरचा नारा प्रणिताताई नगराध्यक्ष होऊन करणार खरा. सर्वसामान्य जनता हाच पक्ष, Pranita Bhalke म्हणजे मीच नगराध्यक्ष.